संपूर्ण श्री शिव महापुराण अध्याय सतरावा. प्रणवाचा महिमा, जपयोग, कर्ममाया, ज्ञानमाया, शिवलोक आणि शिवभक्तांचा सत्कार. ऋषीजन सुतांना म्हणाले, आपण आम्हाला षडलिंगाचे स्वरूप, प्रणवाचे काय महात्म्य आहे ते कथन करावे. तसेच शिवभक्तांचा सत्कार केल्याने काय फळ मिळते याचे निरूपण करावे. सूत म्हणाले, महर्षींनो, ओंकारालाच प्रणव म्हणतात. प्र म्हणजे प्रकृतीतून निर्माण झालेला महासागर आणि नवा म्हणजे नौका. जीवाला भवसागरातून तारून नेणारी नौका म्हणजेच प्रणव. जो मोक्षापर्यंत नेतो तो प्रणव, जो दिव्य असे ज्ञान देतो तो प्रणव. प्रणवाचे दोन प्रकार आहेत, एक स्थूल आणि एक सूक्ष्म. एकाक्षर स्वरूप ओम हा सूक्ष्म प्रणव आहे. नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राला स्थूल प्रणव म्हणतात. ओम हे सर्व साधनांचे सार आहे, म्हणून जीवनमुक्त पुरुष देखील देह ठेवेपर्यंत प्रणवाची साधना करतात. प्रणवाचा नऊ कोटी जप केला तर मानवाचे अंतःकरण शुद्ध होते. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचतत्वावर विजय मिळवता येतो. तपश्चर्या करण्यासाठी जप आवश्यक आहे. ओम नमः शिवाय असा जप करावा. आपल्या उपासनेचे स्थान निश्चित करावे. साधना करताना प्रमाणात भोजन घ्यावे, मौन पाळावे. साधना वाढेल तसतसे हृदय शुद्ध होत जाईल. जप करताना शंकराच्या स्वरूपाचे चिंतन मनामध्ये करावे. त्याच्या जटेतून गंगा प्रकट होत आहे. त्यांच्या भाळावर चंद्रकोर दिसत आहे. त्यांच्या वाम अंकावर भगवती उमा आहे. मुनिजन हो, आता तुम्हाला कर्ममाया आणि ज्ञानमाया याविषयी माहिती सांगणार आहे. मा म्हणजे लक्ष्मी, या म्हणजे यात अर्थात प्राप्त होणे. या लक्ष्मीमुळे कर्मयोग प्राप्त होतात, म्हणून तिला माया किंवा कर्ममाया असे म्हणतात.
तिच्यामुळे ज्ञानभोग प्राप्त होतात, म्हणून तिला माया किंवा ज्ञानमाया असे म्हणतात. कर्मलोकामध्ये जन्म, मृत्यू, अहंकार हे सर्व आहे आणि ज्ञानलोकांमध्ये हे काही नाही. तेथे अक्षय मोक्ष, सुख आणि विनम्रता आहे. जे सत्य, अहिंसा आदी गुणांनी युक्त होऊन शंकराची पूजा करतात ते कालचक्राच्या पलीकडे जातात. साधकाने स्वतः शिवरूप होऊन पराशक्तीचे पूजन करावे. शक्ती आणि लिंग याचे चित्र अथवा मातीची आकृती तयार करावी. त्याची प्राणप्रतिष्ठा करून निष्कपट भावाने पूजा करावी. शिवलिंगाचा नादरूप आणि शक्तिरूपाला बिंदुरूप मानून जे परस्पराला मिळालेल्या शिवलिंगाचे आणि शक्तिलिंगाचे अथवा शिवशक्तीचे पूजन करतो तो शिवरूप बनतो. देवाची पूजा करता आपण देवरूप बनून जातो. शिवभक्त शिवमंत्रस्वरूप असल्यामुळे शिवस्वरूपाचेच असतात. जो मनुष्य त्यांची मनोभावे पूजा करतो त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. अध्याय सतरावा समाप्त. अध्याय अठरावा. बद्ध आणि मोक्षाचे स्वरूप, शिवलिंग प्रकार, भस्मधारण रहस्य, शिवभक्तांचे आचरण. ऋषी म्हणाले, सूतजी, आपण श्रेष्ठ आहात, तरी कृपया बंधन मोक्षाचे स्वरूप समजावून सांगा. सूत म्हणाले, प्रकृती आदी आठ बंधनांनी बांधल्या गेल्यामुळे आत्म्याला जीव ही संज्ञा प्राप्त होते. बंधनात अडकलेला जीव बद्ध म्हटला जातो. जो आठ बंधनांपासून सुटका करून घेतो त्याला मुक्त असे म्हणतात. बद्ध जीव बंधनातून मुक्त होतो तेव्हा त्याला मुक्त जीव असे म्हणतात. सूक्ष्म देह जागृत अवस्थेत सर्व व्यवहार करतात. सूक्ष्म देह जागृत अवस्थेत आणि स्वप्नावस्थेत इंद्रिय भोग प्रदान करतात आणि कारणदेह आत्मानंदाचा अनुभव प्राप्त करून देतो. शिवलिंगाची पूजा केल्या मुक्ती क्रमशः प्राप्त होते. म्हणून शिवजींचा कृपाप्रसाद प्राप्त करण्यासाठी त्यांचेच पूजन केले पाहिजे. शिव तप, शिव मंत्राचा जप, शिवजींचे ध्यान आदी उपासना सातत्याने वाढवावी. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सर्व काळ शिवचिंतनात व्यतीत करावा. तो अंती शिवजींना प्राप्त होतो.
पृथ्वीवर पाच प्रकारची लिंगे आहेत. स्वयंभूलिंग, बिंदुलिंग, प्रतिष्ठितलिंग, चरलिंग, गुरुलिंग अशी त्यांची नावे आहेत. सद्गुरूंच्या मार्गदर्शनानुसार पूजाकर्म करावी. इष्टदेवतेला अभिषेक करून तांदळाची खीर इत्यादी पक्वानांनी युक्त असा नैवेद्य अर्पण करावा. पूजा संपन्न झाल्यावर शिवलिंग बंद पेटीत ठेवून घरातच शुद्ध जागी ठेवावी. निवृत्ती मार्गी लोकांनी आपल्या हातावरच शिवलिंगाची पूजा करावी आणि भिक्षा मागून आणलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. शिव श प्लस ई प्लस व यातील शकाराचा अर्थ आहे नित्य सुख, शांती, समाधान. इकाराचा अर्थ आहे पुरुष आणि वकाराचा अर्थ आहे अमृत स्वरूपिणी शक्ती. या रूपालाच शिव असे संबोधले जाते. म्हणून शिव हाच आत्मा मानून त्याची पूजा करावी. आपल्या अंगावर भस्म धारण करावे. भाळावर त्रिपुंड धारण करावे. पूजेमध्ये ओल्या भस्माचा उपयोग करावा. शुद्धी कर्मासाठी निर्जळ भस्म वापरावे. दुःखाचे मूळ व्याधी आहे आणि व्याधीचे मूळ पातक आहे. धर्माचरणाने पाप दूर होते. शिवजींना अनन्य भावाने शरण जावे, म्हणजे ते भक्ताचे दुःख आणि व्याधी याचे निवारण करतात. शिवभक्ताने सत्य, अहिंसा, शुचित्व, सदाचार इत्यादी गुणांनी युक्त व्हावे. शुद्ध अन्नाचे सेवन करावे. आपली साधना कोठे प्रकट करू नये. जे भक्त असतील त्यांना शिवजींचा महिमा सांगावा. अध्याय अठरावा समाप्त. अध्याय एकोणीसावा. पार्थिव लिंग पूजनाचा महिमा. ऋषी म्हणाले, आता आपण आम्हाला पार्थिव लिंग पूजनाचा महिमा वर्णन करून सांगावा ही प्रार्थना. सूतजी म्हणाले, महर्षींनो, सर्व लिंगामध्ये पार्थिव लिंग हे सर्वश्रेष्ठ आहे. त्याच्या पूजनाने विविध सिद्धी प्राप्त होते. त्याची उपासना करून आजपर्यंत ब्रह्मा, प्रजापती, देवता, आसुर, मनुष्य, गंधर्व, सर्प, राक्षस आणि अनेक भक्तांनी मनोरथ पूर्ण करून घेतले आहे.
निरनिराळ्या युगात वेगवेगळ्या प्रकारची लिंगे तयार केली जातात. सत्ययुगात रत्नाचे लिंग, त्रेतायुगात सोन्याचे लिंग, द्वापार युगात पाण्याचे लिंग आणि कलियुगात पार्थिव लिंग हे श्रेष्ठ आहे. पार्थिव मूर्तीही श्रेष्ठ मानली जाते. तिच्या पूजनाचे तपश्चर्यापेक्षाही अधिक पुण्यफल लाभते. ज्याप्रमाणे सर्व नद्यांमध्ये गंगा, मंत्रांमध्ये ओंकार आणि वर्णांमध्ये वर्ण जाणणारे ब्राह्मण, नगरामध्ये काशी, व्रतामध्ये शिवरात्री व्रत आणि शक्तीमध्ये शैली शक्ती सर्वश्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे लिंगामध्ये पार्थिव लिंग हे सर्वश्रेष्ठ आहे. शुद्ध अंतःकरणाने पार्थिव लिंगाची पूजा केली तर पुण्य वाढते, धनधान्य ऐश्वर्य वृद्धिंगत होते, मन समाधानी राहते, सात्विक ऐश्वर्य वाढत जाते, सर्व इष्टकार्य सिद्ध होत जातात. जो शास्त्रशुद्ध उपचाराने श्रद्धा भक्तिपूर्वक अंतःकरणाने पार्थिव लिंगाचे आणि त्याच्या वेदांचे पूजन करतो त्याला काही कमी पडत नाही. देह ठेवल्यानंतर तो रुद्रलोकी जातो. जो त्रिकाल संध्यासमयी बिल्वपत्रे वाहून पार्थिव लिंगाचे पूजन करतो तो निश्चितच जीवनमुक्त होतो. अशा भक्तांच्या दर्शनाने, त्याच्या पदस्पर्शाने अनेकांची पापे नाहीशी होतात. जो नित्य पार्थिव लिंग बनवून त्याची मनोभावे पूजा करतो तो अनंत काळ शिवलोकी राहतो. जो सकाम भावनेने पार्थिव लिंगाचे पूजन करतो त्याला ऐश्वर्य प्राप्त होते. जो शुद्ध प्रेमाने पार्थिव लिंगाचे पूजन करतो त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचे मागणे नसते, त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त होते. उत्तम कुळात जन्म प्राप्त होऊन सुद्धा पार्थिव लिंगाचे पूजन करत नाही त्याला घोर नरकाची प्राप्ती होते. पार्थिव लिंग हे अखंड तयार करावे. द्विखंडात्मक केल्यास पूजेचे फळ लाभत नाही. रत्न, सुवर्ण, पारा, स्फटिक आणि पुष्पराग यांच्यापासून बनवलेले पार्थिव लिंग हे अखंड स्वरूपाचे असते. वेदिका ही महाविद्या आहे आणि महेश्वर देव हे लिंग स्वरूप आहे, म्हणून स्थावरलिंगात द्विखंडता असते. अखंडलिंग, चरलिंग आणि द्विखंड स्थावरलिंग यांच्या पूजेचे फल समान असते, तरी शुद्ध अंतःकरणाने पार्थिवलिंग पूजन मनोभावे करावे. अध्याय एकोणीसावा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.